दारू पिऊन आलात का?
पागल समजली का ग तू मला? काही बोलत राहते नुसती.
तुला किती वेळा सांगू, अरे आम्ही नाही दारू पित. मित्रांना भेटायला गेलो म्हणजे दारू पिलो असं होतं का? अगं मी आणि माझे मित्र एकदम सोफिस्टिकेटेड सोफिस्टिकेटेड आहोत. तुला कसं सांगू? आणि आम्ही भेटलो म्हणजे दारू प्यालो असं डायरेक्टली होतो का? कामासाठी भेटतो आम्ही, काहीतरी काम असतात आम्हाला, असंच नाही भेटत आम्ही लोक. आणि मला सांग, तू आलं की तू पहिलं बोलते तुम्ही दारू पिऊन आला, असं नाही होत. असं कसं होईल? घे तोंडाचा वास घे बघू. अरे नाही नाही नाही.